लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, आमच्या गावचा पाटील बघा, आमच्या गावचा पाटील बघा, बसायला खुर्ची देतो मनाला, बसायला खुर्ची देतो मनाला, मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला, अगे बाई, अगे बाई, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, आमच्या गावचा कुंभार बघा, आमच्या गावचा कुंभार बघा, पाण्याला मडके देतो मनाला, पाण्याला मडके देतो मनाला, मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला, अगे बाई, अगे बाई, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, आमच्या गावचा सोनार बघा, आमच्या गावचा सोनार बघा, पायातलं पैंजण देतो मनाला, नाकातली नथनी देतो मनाला, मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला, अगे बाई, अगे बाई, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, आमच्या गावचा मास्तर बघा, आमच्या गावची मास्तरीन बघा, लिहायला पाटी देतो मनाला, वाचायला पुस्तक देतो मनाला, वाचायला पुस्तक देतो मनाला, हे मला बी पाहिजे शाळेला, मला बी पाहिजे शाळेला. ढिकचांग ढिचाक ढिकचांग ढिचा, ढिकचांग ढिचाक ढिकचांग ढिचा. Thank you.